नमस्कार मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. आपला आजचा विषय आहे सिम कार्ड आपल्या मोबाईलवर किती ॲक्टिवेट आहेत हे चेक करण्यासाठी सर्वात प्रथम आपण आधार कार्ड देऊन सिम कार्ड घेतो व आपले सिम कार्ड कोणी दुसरा जर वापरत असेल तर त्याला बंद करण्याचं ऑप्शन आपल्याकडे आता स्वतंत्र मिळालेलं आहे. सरकारने वेबसाईट जारी केलेली आहे मित्रांनो. त्यासाठी आता आपल्याला कोण्याही ठिकाणी जायचं नाही, सरकारने वेबसाईट जाहीर केलेली आहे. त्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. ते वेबसाईट आहे मित्रांनो टॉप क्रॉप पोर्टल आहे. टॉप क्रॉप पोर्टलवर जायचं आहे. सर्वात प्रथम मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊया. मोबाईल स्क्रीनवर गेल्याच्यानंतर आपल्याला कोण्याही एका ब्राउझरवर ओपन करायचं आहे. त्या ठिकाणी टाकायचं आहे टॉप क्रॉप, टॉप क्रॉप टाकायचं आहे आणि या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सर्वात प्रथम जे लिंक येईल त्या लिंकला क्लिक करायचं आहे मित्रांनो. सर्वात प्रथम जी लिंक आली त्या लिंकला क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, टॉप क्रॉप हे वेबसाईटवर आलेलो आहोत. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी टाकून घेतो मोबाईल नंबर. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर गेट OTPवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. OTP पाठवला आहे मित्रांनो. OTP आलेला या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. आलेला OTP या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. आलेला आहे OTP, भरून घेत आहे मी. भरून घेतल्यानंतर ह्या बघा मित्रांनो, थोडं स्क्रॉल करून खाली जायचं आहे. माझे दोन सिम कार्ड आहेत, दोन्ही पण या ठिकाणी दाखवत आहे, दोन्ही पण ॲक्टिवेट आहेत. त्यांना बंद करण्यासाठी ऑप्शन पण आहे. ते ऑप्शन आपण दाबल्याच्यानंतर तो आपल्याला बंद सिम कार्ड होऊन जाईल मित्रांनो. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व असेच नवनवीन व्हिडिओ बनवत जाईल मी तुमच्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद.